अ रोमँटिक लव्ह स्टोरी (भाग 1). बलून्स आणि बर्थडे डेकोरेशनने सजलेल्या एका पार्टी हॉलमध्ये तो त्याच्या काही फ्रेंड्ससोबत उभा होता. आज त्याचा बर्थडे होता. आज पूर्ण 25 वर्षाचा झाला होता तो. ओम सरपोतदार, एक रुबाबदार तरुण, एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबला होता. दिसायला जितका हँडसम तितकाच सुस्वभावी होता तो. परफेक्ट मॅरेज मटेरियल, कुठल्याही मुलीला आवडेल असाच आणि तितकाच पॉप्युलर. पण त्याच्या मनात मात्र फक्त तीच होती, टीना देसाई. कॉलेजपासून त्याचं तिच्यावर प्रेम होतं. टीना देखील दिसायला सुंदर होती, हुशार होती, मनमोकळी होती. त्याच्या ड्रीम गर्लच्या डेफिनेशनमध्ये परफेक्ट फिट होणारी त्याची वन अँड ओनली गर्लफ्रेंड. गेल्या काही दिवसापासून त्याच्या घरात त्याच्या लग्नाविषयी चर्चा होत होत्या. त्याच्या घरच्यांची अगदी मनापासून इच्छा होती की आता त्याने लग्न करून सेटल व्हावं. त्याच्या घरच्यांनी त्याच्यासाठी स्थळ देखील शोधायला सुरुवात केली होती. पण ओमच्या मनात मात्र फक्त टीना होती. कॉलेजमध्ये असतानाच त्याने ठरवलं होतं की आयुष्यात काहीतरी बनल्याशिवाय टीनाला प्रपोज करायचं नाही. आणि आज तो दिवस आला होता. आज तो सक्सेसफुल झाला होता. भरघोस पगाराचा जॉब, बंगला, गाड्या, सगळं काही होतं त्याच्याकडे. आता त्याला उशीर करायचा नव्हता. आज त्याची बर्थडे पार्टी होती आणि आज त्याच्या बर्थडे पार्टीत तो टीनाला प्रपोज करणार होता. हातामध्ये रिंगचा बॉक्स घेऊन तो कधीचा मेन दरवाजाकडे बघत उभा होता आणि फायनली ती आली, टीना. आज घातलेल्या वन पीसमध्ये टीना कहर दिसत होती. तिला बघून आज पुन्हा एकदा ओम तिच्या प्रेमात पडला होता. Happy birthday Om. टीनाने त्याला हग करत त्याच्या हातात एक गिफ्टचा बॉक्स ठेवला. Thanks. ओमने हसून तिचं गिफ्ट घेतलं आणि टेबलवर ठेवलं. हे काय, आणखी पार्टी सुरू नाही केली तुम्ही? टीनाने पार्टीमध्ये जमलेल्या सगळ्या फ्रेंड्सकडे बघत विचारलं. तुझ्याशिवाय पार्टी कशी सुरू होईल टीना? पार्टी हॉलमध्ये जमलेले सगळे फ्रेंड्स म्हणाले. तसं टीनाने ओमकडे बघितलं. Come on, let's cut the cake. तिने त्याचा हात पकडला. केक कट करूया, पण त्याआधी मला काहीतरी बोलायचं आहे, ओम म्हणाला. त्याने राहुलकडे बघितलं. तसं राहुलने डीजेला सांगितलं. सॉफ्ट रोमॅन्टिक म्युझिक सुरू झालं. तसा ओम टीनाला घेऊन हॉलच्या मधोमध आला आणि गुडघ्यावर बसला. टीना, आजवर मी कितीतरी मुली बघितल्या, पण तुझ्यासारखा कुणीच नाहीये. या ओमच्या मनात फक्त तू आणि तूच आहेस. अगदी तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हापासून. I love you Tina, will you marry me? त्याने हातातला रिंगचा बॉक्स तिच्या समोर धरला. त्याच्या नजरेत तिच्यासाठी फक्त प्रेम होतं. तो अधीर होत तिच्या उत्तराची वाट बघत होता, पण टीना मात्र निर्विकार होती. बाकी सगळे तिचं उत्तर ऐकण्यासाठी कान देऊन उभे होते. मी एका अटीवर तुझ्यासोबत लग्न करेल, टीना शांतता भंग करत म्हणाली. कुठल्या अटीवर? ओम अधीर होत म्हणाला. तू म्हणाला होतास ना की तुझ्यासाठी मिस रीता यांचं स्थळ आलंय, टीना त्याच्याकडे बघत म्हणाली. तसा तो गोंधळला. त्याचा इथे काय संबंध? मी तुला सांगितलं होतं मला त्यांच्यासोबत लग्न करायचं नाहीये. ज्या मुलीने तुझा अपमान केला ती एखादी क्वीन जरी असेल तरीही मी तिच्यासोबत लग्न करणार नाही, ओम चिडत म्हणाला. जर तुला माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर आधी मिस रीता यांच्यासोबत लग्न करावं लागेल, टीना म्हणाली. इम्पॉसिबल, तो पटकन उठत म्हणाला. त्याचे फ्रेंड्स देखील आश्चर्याने टीनाकडे बघत होते. तिची ही विचित्र अट ऐकून सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले होते. टीना, तू पागल झाली आहेस काय? असली अट कोणी ठेवतं का? तिचे फ्रेंड्स म्हणाले. नसेल कोणी ठेवत, पण मी ठेवते. मला त्या रीताला उद्ध्वस्त करायचं आहे, टीना सिरियस टोनमध्ये म्हणाली. ते आपण वेगळ्या मार्गानेही करू शकतो टीना. ती सिनियर आहे आपली. आपण तिला तिच्याच कामात सुद्धा अडकवू शकतो. त्यासाठी लग्न हा पर्याय असूच शकत नाही, राहुल म्हणाला. लग्न म्हणजे तुला जोक वाटतोय का टीना? माझ्या घरचे खूप टिपिकल आहेत. लग्न म्हणजे त्यामध्ये एकत्र राहणं, एकत्र वावरणं आणि आणखी बऱ्याच गोष्टी येतात. सगळ्यांसमोर मला तिच्यासोबत फटकारून देखील बोलता येणार नाही. Try to understand Tina, Om तिला समजावत म्हणाला. I don't know Om, तुला जर माझी ही अट मान्य नसेल तर मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, टीना म्हणाली. टीना, तिच्यासोबत लग्न झाल्यानंतर मी तुझ्यासोबत लग्न करू शकणार नाही. तुला तरी कळतंय का तू काय बोलतेस ते? ओम चिडत म्हणाला. मला सगळं काही व्यवस्थित कळतंय ओम. तू तिच्यासोबत लग्न कर, तिच्यासोबत प्रेमाने वाग, तिला तुझ्या प्रेमात पाड. त्यानंतर थोड्या दिवसात तिला डिवोर्स दे आणि नंतर माझ्यासोबत लग्न कर. आपला बदला देखील पूर्ण होईल आणि तुझं स्वप्नही, टीना त्याच्याकडे बघत म्हणाली. हा तुझा वेडेपणा आहे टीना. माझ्या घरचे लोक यासाठी तयार होणार नाहीत, ओम तिला समजावत म्हणाला. तुला मी महत्वाची आहे की तुझ्या घरचे? टीना म्हणाली. टीना, प्रश्न तो नाहीये. मी कायम तुझ्यावर प्रेम करत आलो. मी तुझ्याशिवाय कुणाचा विचार देखील करू शकत नाही आणि तू म्हणतेस की. ओम चिडत म्हणाला. टीना, तू का तुमचं रिलेशन खराब करत आहेस? दिया म्हणाली. मी कुठे करत आहे यार, मी तर फक्त सांगत आहे, चॉईस त्याची आहे, टीना म्हणाली. हे खूप चुकीचं आहे, दिया म्हणाली. टीना, तो वेड्यासारखं प्रेम करतो तुझ्यावर, त्याला जर समजून घे. वंश, ओमचा मित्र, तिला समजावत म्हणाला. मला नाही समजून घ्यायचं, त्याला काय महत्त्वाचं आहे ते त्याचं त्याला ठरवू दे. टीना बेफिकीरपणे म्हणाली. ओके, तू म्हणशील तसंच होईल. सॉरी गाईज, मी आता इथे थांबू शकत नाही. You guys carry on, good night. ओमने रागात तिचा निरोप घेतला आणि पार्टी हॉलमधून बाहेर पडला. सगळ्या मूडचा बँड वाजवला होता टीनाने. आज तो त्याच्या घरच्यांना त्यांच्या आणि टीनाच्या नात्याबद्दल सांगणार होता आणि नेमकी आजच टीना अशी वागली होती. त्याने त्याच्या गाडीचा स्पीड वाढवला आणि घरी यायला निघाला. टीनाने त्याच्या स्वप्नांवर पाणी फेरलं होतं. आजपर्यंत तो टीनासोबत एकनिष्ठ होता, पण टीनाने त्याच्यासमोर जी अट ठेवली होती त्यामुळे तो आतून पूर्ण खचला होता. विचारांच्या ओघात त्याची गाडी गेटमधून एंटर झाली. आई, दादा आलाय, गीता ओरडत सांगत होती. बरं झालं लवकर आला, मला वाटलं आता रात्रीचे 12 वाजवतो की काय. अहो, त्याला एकदा विचारून घ्या ना, म्हणजे मुलीकडच्यांना तसं कळवायला आणखी किती दिवस असंच ठेवायचं? सुशीला ओमची आई म्हणाली. तुझ्या बायकोला सून आणायची भरपूर घाई झालेली दिसते दिलीप आजोबा हसत म्हणाले. असं काय बोलताय बाबा, त्याचं लग्नाचं वय झालंय, एवढं चांगलं स्थळ चालून आलं तर मग का लग्नाची वाट बघायची? दिलीप म्हणाले. त्याला कुणी आवडतं का हे तरी त्याला एकदा विचारा. आजचं मॉडर्न युग आहे, मुलं पावलोपावली कुणाच्या ना कुणाच्या प्रेमात पडत असतात, त्यामुळे एकदा बोलून घेतलेलं बरं. सुशीला बाबा बरोबर बोलता आहेत, तो आला की मी त्याला विचारून घेतो, दिलीप म्हणाले. सगळे गप्पा मारत असताना ओम घरात आला. त्याने कसाबसा स्वतःचा मूड ठीक केला आणि हसत त्यांच्या समोर गेला. तुम्ही सगळे माझ्याकडे असं का बघतायत? काही प्रॉब्लेम झालाय का? ओम म्हणाला. तेच आम्ही तुला देखील विचारतोय, काही झालंय का? तुझा चेहरा इतका का उतरलाय? सुशीला म्हणाल्या. दिवसभर काम आणि नंतर फ्रेंडसोबत पार्टी, त्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटतंय, बाकी काही नाही, तो हसत म्हणाला. नक्की ना? सुशीला म्हणजेच त्याच्या आईने काळजीने विचारलं. हो नक्की आई, मी जरा आराम करतो. ओम रूममध्ये जायला निघाला होता की ओम, ते तुझ्यासाठी स्थळ आलंय, त्यांना काय सांगायचं? नाही म्हणजे तुला जर कोणी दुसरी मुलगी पसंत असेल तर आमची काही हरकत नाहीये, आम्हाला तुझ्या आवडीची मुलगी देखील चालेल, पण जर तुझ्या मनात कुणी नसेल तर मग रीता म्हणजे मला तरी ती चांगली मुलगी वाटली. आई थोडं कचरत म्हणाली. पण त्यांचं बोलणं ऐकून ओमला पार्टीत घडलेला प्रसंग आठवला. क्षणात टीनाने बोललेले शब्द त्याला आठवले, पण त्याने कसंबसं स्वतःला सावरलं. ठीक आहे, तुम्हाला जर ती पसंत असेल तर माझी काही हरकत नाही, ओम म्हणाला. खरंच दादा? गीताने एक्सायटेड होत विचारलं. हो, तो शांततापूर्वक म्हणाला. तुझ्यावर कोणतीही जबरदस्ती नाहीये, तू विचार देखील करून सांगू शकतोस, आजोबा म्हणाले. मी विचार केलाय आजोबा, मला खरंच ती पसंत आहे. Good night. ओमने घरच्यांचा निरोप घेतला आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. ओमने रूममध्ये आल्या आल्या रागात कोट बेडवर फेकून दिला. किती सुंदर स्वप्न रंगवली होती त्याने त्याच्या आणि टीनाच्या भविष्याची, पण ती सगळी स्वप्न क्षणात मातीमोल झाली होती. त्याने टीनाला समजावण्यासाठी परत एकदा कॉल केला. हे ओम, तू असा निघून का गेलास? किती टेस्टी डिनर होता, टीना म्हणाली. टीना, तू हे सगळं इतक्या लाईटली कसं काय घेऊ शकतेस? I love you यार. लग्न करायचं आहे मला तुझ्यासोबत. त्या रीताला जो काही धडा शिकवायचा आहे तो आपण मिळून शिकवू ना. त्यासाठी लग्न हा एकच ऑप्शन असू शकत नाही, ओम म्हणाला. नाही ओम, मी तिचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त करून टाकणार आहे. तू हे लग्न केलं तर ठीक, नाहीतर आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला म्हणून समज. असं बोलत टीनाने रागात कॉल कट केला. ओमने मोबाईल बेडवर फेकला आणि दोन्ही हातात डोकं पकडून बसून राहिला. लग्न म्हणजे छोटी गोष्ट नाहीये. यात दोघांचंही आयुष्य पणाला लागणार होतं. एका मुलीची फसवणूक करणं त्याला बरोबर वाटत नव्हतं. ओम दिलीप सरपोतदार टीनाच्या प्रेमात पडला होता. आज टीना त्याला जे काही करायला सांगत होती ते त्याच्यासाठी अशक्य होतं. दादा, तो विचार करत असताना त्याच्या रूमवर थाप पडली. आजोबांनी आपल्यासाठी आईस्क्रीम आणली, चल ना खाली. जेवण नको, पण निदान आईस्क्रीम तरी आमच्यासोबत खा, गीता रिक्वेस्ट करत म्हणाली. हो, आलोच, तो कसंबसं म्हणाला. तो बेडवरून उठला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. बाहेर सुटलेला मंद गार वारा, वाऱ्यासोबत उडणारे तिचे काळे सिल्की केस आणि त्यांना अडवणारी तिची सुंदर नाजूक बोटं. तशी ती दिसायला एकदम गोरी वगैरे नव्हती, पण रेखीव होती. पाहताक्षणी भुरळ भुरळ पडणाऱ्या तिच्या सौंदर्याला आज चार चांद लागले होते. त्यात कारण देखील तसंच होतं. ओमने तिच्यासोबत लग्न करण्यासाठी होकार जो दिला होता. खूप खुश होती ती आज. ती रीता ओमच्या कंपनीमध्ये हाय पोस्टवर जॉबला होती. दोघांचं डिपार्टमेंट वेगळं होतं, पण कधीतरी नजरानजर होतच होती. तिला देखील ओम पहिल्या नजरेत आवडला होता आणि नेमकं त्याच दिवशी गुरुजी तिच्यासाठी ओमचं स्थळ घेऊन आले होते. Wish you happy birthday Om. खरं तर तुला समोरासमोर विश करायचं होतं, पण तू आज ऑफिसला आलाच नाहीस. पण तुझा होकार माझ्यापर्यंत पोहोचवलास हेच खूप आहे माझ्यासाठी. तिने खुशीत स्वतःभोवती गिरकी घेतली. रीता इतकी खुश नको होऊस, नाहीतर तुझ्या सुखाला तुझीच नजर लागायची, तिचं मन तिला सांगत होतं. नाही लागणार, जोपर्यंत माझा बाप्पा माझ्यासोबत आहे तोपर्यंत कुणाचीही नजर नाही लागणार, तिचं मन अस्वस्थ होत म्हणालं. आईस्क्रीम खाऊन ओम त्याच्या रूममध्ये निघून गेला. आज पहिल्यांदाच त्याला त्याच्या फॅमिलीसोबत नजर मिळवणं कठीण जात होतं. त्याचं मन अगदी अस्वस्थ झालं होतं. तो डोळे बंद करून पडला होता की त्याचा मोबाईल वाजला. त्याची फ्रेंड निशा, तिचा कॉल होता. Hey Om, how are you? Nisha उत्साही होत म्हणाली. I miss you, Om म्हणाला. Any problem? आता आई मला म्हणाली की तू रीतासोबत लग्न करण्यासाठी होकार दिला आहेस. हे सगळं काय चालू आहे? तू तर आज टीनाला प्रपोज करणार होतास ना? निशाने न समजून विचारलं. केलं प्रपोज, आणि मी आज आईबाबांना आमच्या नात्याबद्दल सांगणार देखील होतो, ओम म्हणाला. तर मग हे मध्येच रीताला होकार द्यायचा विचार तुझ्या डोक्यात आला कुठून? निशा म्हणाली. टीनाने मला विचित्र अट घातली आहे, असं बोलत ओमने तिला सगळं काही सांगायला सुरुवात केली. ओम, are you mad? डोक्यावर पडलास का तू? अरे लग्न म्हणजे इतकी छोटी गोष्ट वाटते तुला? नाही ओम. अरे तू एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला आहेस. काकूच्या सांगण्यावरून तर मला असं वाटतं की रीता खूप चांगली मुलगी आहे. असं विचित्र वागू नकोस ओम, निशा त्याला समजावत म्हणाली. मला काय करू काहीच समजत नाहीये, ओम म्हणाला. त्यात न समजण्यासारखं काय आहे ओम? तू रीतासोबत लग्न करणार नाहीस हे फायनल. एका साधारण मुलीचं आयुष्य विनाकारण पणाला लावू नकोस. मला काहीही करून टीना हवी, it's final. वेड लागलंय तुला ओम, विनाकारण काहीही बडबडू नकोस. टीना तिचा इगो जोपासत बसलीये आणि तू त्याला हवा देतोस. याला प्रेम म्हणत नाही Om, try to understand. Nisha, मी तुला जे काही बोललो ते तू कुणालाही बोलणार नाहीस. Okay, good bye. निशाने रागात कॉल कट केला. तिला कळत नव्हतं ओमला कसं समजवावं. आज त्याला खूप एकटं एकटं वाटत होतं. टीनाने जी अट घातली होती ती मूर्खासारखी होती, पण तो मात्र तिच्या प्रेमात इतका आंधळा झाला होता की काय चूक आणि काय बरोबर हे ठरवण्याचं भान देखील त्याच्यात राहिलं नव्हतं. वंश घरी आला तरी रागात होता. दिया त्याला किती समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो होता की खूप हायपर झाला होता. कूल डाऊन वंश. कसं शांत होऊ? माझ्या मित्राचं आयुष्य पणाला लागलेलं असताना कसं शांत होऊ? तुला माहितीये मी आणि ओम स्कूलपासून एकमेकांचे फ्रेंड्स आहोत.
पण आज मात्र तो जे वागतोय ते मला बिलकुल आवडत नाहीये. मला देखील ते पटत नाहीये. रीता मॅडम खूप चांगल्या आहेत, दिया म्हणाली. She is really good. त्या दिवशी जे काही झालं त्यात मॅमची काही चूक नव्हती. टीनाच्या एका चुकीमुळे कंपनीचं करोडोचं नुकसान होणार होतं. मॅम अलर्ट होत्या, त्यामुळेच ते वाचलं. रागाच्या भरात जर त्या तिला बोलल्या तर त्यांचं काय चुकलं? टीनाचं कामात लक्ष कुठे असतं? सगळं लक्ष तर मेकअप आणि पार्टीमध्येच असतं. ओम तिच्यासाठी काय इतका वेडा झालाय कळत नाही. मी तर म्हणतो ना, ओमचं लग्न रीता मॅडमसोबत व्हायलाच हवं. त्यालाही कळायला हवं प्रेम आणि सादगी काय असते ते. तो टीनाच्या सुंदरतेमध्ये हरवलाय. त्याला लवकरच समजेल लग्नासाठी नुसतं रूप असून चालत नाही, तर त्याला गुणांची जोड देखील लागते. वंश म्हणाला. तर मग आता काय करायचं? काही नाही, जे होतंय ते बघत राहायचं. जर ओमने रीता मॅमसोबत लग्न केलं ना तर मी खात्रीने सांगतो की हे लग्न कधीच तुटणार नाही. मग तर मला वाटतं की हे लग्न झालंच पाहिजे, दिया म्हणाली. बरोबर, आता हे लग्न होण्यासाठी मी प्रयत्न करणार. टीनाला लवकरच समजेल की तिने काय गमावलं ते, वंश म्हणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून झाल्यावर ओम नाश्त्याला निघून आला. तो आला तेव्हा गीता लवकर लवकर नाश्ता करत होती. हळू, किती गडबड करतेस, असं खात राहिली तर त्रास होईल तुला, ओम डायनिंग टेबलवर बसत म्हणाला. दादा, ऑलरेडी मला कॉलेजला जायला उशीर झाला. आरामात खात बसले तर मॅमचा ओरडा खावा लागेल. त्यामुळे सांगत असते की सकाळी लवकर उठत जा, पण तू ऐकशील तर ना, आई तक्रारीच्या स्वरात म्हणाली. मला लेट होतंय, बाय. गीता त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत निघून गेली. ओम, मी काय म्हणते, उद्या रविवार आहे तर आपण रीताच्या घरी जाऊया का? म्हणजे तिचे आई वडील म्हणतात की लग्न ठरवून घेऊ. आई, एवढी गडबड काय आहे? ओम लहान नाही आहेस आता तू. पुढच्या 2 महिन्यात आपण लग्न करून टाकूया काय? एवढ्या लवकर? आई, अगं एवढी घाई का करतेस तू? कारण गुरुजी म्हणाले 2 महिन्यानंतरची तारीख तुमच्या दोघांसाठीही चांगली आहे. असं काही नसतं आई, तू काय त्यांच्यावर विश्वास ठेवतेस? बाकी मुहूर्तही असतातच ना. ओम, आई बरोबर बोलते. मला एक सांग, तुला तिच्यासोबत लग्न करायचं नाहीये का? मी असं कुठे म्हणतो आजोबा, ओम म्हणाला. अरे तर मग 2 महिन्यानंतर केलं तर काय आणि 6 महिन्यानंतरही केलं तर काय, सारखंच आहे ना, आजोबा म्हणाले. आम्ही एकमेकांना नीट ओळखत देखील नाही, ते लग्न झाल्यानंतर ओळखाल. सुनबाई, तू उद्या संध्याकाळची मीटिंग फिक्स कर, टाईमवर सांगितलं असं व्हायला नको, आजोबा म्हणाले.
हो, करते. रीता देखील तेव्हा फ्री आहे का हे बघावं लागेल. ती काहीतरी शिकण्यासाठी बाहेर जाते असं ऐकलं आहे. हो, चालेल. ओम, तू उद्या संध्याकाळी वेळ काढ, आजोबा म्हणाले. त्याने होकार दिला आणि ऑफिसला जाण्यासाठी निघाला. नेहमी उत्साहात ऑफिसला येणारा तो आज थोड्या नाखुशीत ऑफिसला आला होता. त्याचं मन अगदी खट्टू झालं होतं. त्याने पार्किंग एरियात गाडी पार्क केली आणि मागे वळला. समोर रीताला बघून त्याला थोडं आश्चर्य वाटलं. ती देखील गाडीतून उतरत कॉलवर बोलत होती. आई, मी आताच ऑफिसला आले आहे. हो गं आई, माझ्या लक्षात आहे. मी लताताईसोबत बोलून घेते. तू नको ना काळजी करूस. हो, चालेल. तिने गाडी लॉक केली आणि तंद्रीत मागे वळली. समोर ओमला बघून तिला देखील आश्चर्य वाटलं. खरं तर ते दोघे समोरासमोर येऊ नये, त्यामुळे आज ओम लवकर निघून आला होता. पण तरीही ते दोघे समोरासमोर आलेच. ती त्याच्याकडे बघून हसली. त्यानेही तिला स्माईल दिली. ती त्याच्यासोबत बोलायला जाणार इतक्यातच, Good morning ma'am. Good morning. तुम्ही आज लवकर आलात? तिने आश्चर्याने विचारलं. मॅम, सरांचा कॉल होता. ते म्हणाले आज तुम्ही लवकर येणार आहात. तुम्ही मला सांगितलं का नाही? रीतासोबत काम करणारा व्यक्ती म्हणाला, तुम्ही तुमच्या वाईफसोबत हॉस्पिटलला जाणार होतात ना, त्यामुळेच नाही सांगितलं. त्यामुळे आजची मीटिंग मी हँडल केली असती, रीता स्माईल करत म्हणाली. ती व्यक्ती आल्यामुळे तिचं ओमसोबत बोलण्याचं राहून गेलं. It's okay madam. मीटिंगबद्दल सगळ्यांना रिमाइंड करून झालंय ना? मिस टीना यांना पर्सनल कॉल करून वेळेवर हजर राहायला सांगा. यापुढे कामाच्या बाबतीत कुणीही बेजबाबदारपणा केलेला चालणार नाही, रीता म्हणाली. रीताने टीनाचं नाव घेतलं तसं क्षणभर ओम स्टॅच्यू झाला. रीताचा मुद्दा बरोबर असला तरीही टीनावर त्याचं प्रेम होतं. त्याला रीताचा रागच आला. रागाच्या भरात तो आत ऑफिसमध्ये निघून गेला. एका इम्पॉर्टंट प्रोजेक्टबद्दल रीताने तिच्या टीम मेंबरसोबत मीटिंग अरेंज केली होती. बरोबर 1 वाजता रीता मीटिंग हॉलमध्ये एंटर झाली. ती आली तसं सगळेजण उठून उभे राहिले. रीताने सगळ्यांवर नजर फिरवली. सार्थक, येस मॅम, मी तुम्हाला सांगितलं होतं 1 वाजता सगळेजण मीटिंग हॉलमध्ये हजर राहायला हवेत. मी तुम्हाला मिस टीना यांना कॉल करायला सांगितला होता. त्यांचं काम झालं? रीता थोडं रागातच म्हणाली. मॅम, मी त्यांना कॉल केला होता, पण त्यांनी तो रिसीव्ह केला नाही. हे तिसऱ्यांदा होतंय. यापुढे असली मनमानी मी सहन करणार नाही. शर्मा सरांना कॉल लावा, रीता म्हणाली. Yes ma'am. सार्थकने शर्मा सरांना कॉल लावला. 2-3 रिंगनंतर त्यांनी कॉल रिसीव्ह केला. कॉल रिसीव्ह झाला तसं सार्थकने मोबाईल रीताच्या हातात दिला.